नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की मी ग्रुपला देखील मेसेज टाकला होता की फ्रीमध्ये आपण काउन्सिलिंग लॉन्च करत आहोत. फ्रीवाली काउन्सिलिंग आपण आजपासून लॉन्च करणार आहोत. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणे की कोणती ब्रांच चांगली आहे, ही ब्रांच कोणती चांगली आहे, तर ही या काउन्सिलिंगमध्ये मी सांगणार आहे. ठीक आहे, फर्स्ट व्हिडिओ आहे हा आपला आणि ब्रांचपासून आपण हा व्हिडिओ स्टार्ट केला आहे. इथून पुढे कॅपराऊंड वगैरे, त्याचबरोबर रजिस्ट्रेशन आणि त्याचबरोबर तुमचा कॅपराऊंड कधी होणार आहे हे संपूर्ण व्हिडिओ आणि फॉर्म कसे भरायचे हे संपूर्ण व्हिडिओ फ्रीमध्ये राहणार आहे. तुम्ही अजूनही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर लवकर जा जॉईन करा. जी काउन्सिलिंग तुम्हाला हजार ते दीड हजार रुपयात बाहेर मिळते तीच काउन्सिलिंग तुम्हाला या ठिकाणी फ्रीमध्ये मिळू राहिली. त्याच्यामुळे सबस्क्राईब करायचे तुम्हाला आपल्या चॅनलला, फक्त सबस्क्राईब करायचं आहे, बाकी काही नाही. पहा, started from date eight six two thousand twenty. तर चला व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करू. सगळ्यात पहिले तुम्हाला मी इन्स्ट्रक्शन देऊ देऊ इच्छितो की व्हॉट्सअप ग्रुप जॉईन झाला पाहिजे. व्हॉट्सअप ग्रुपला मी काही पूल टाकत असतो, लवकर जा, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला जॉईन करा. इंस्टाग्रामला फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब पाहिजे तरच या काउन्सिलिंगला तुम्हाला मी ॲड करत आ- जाणार आहे. लाईव्हची नोटिफिकेशन तुम्हाला पडत जाणार आहे. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ही मी तुम्हाला आधीही सांगितलं ना, आत्ता का सांगतोय, कारण की ज्यावेळेस काउन्सिलिंग स्टार्ट होईल त्यावेळेस मी जॉईन नाव असा मेसेज टाकत असतो आणि त्या ग्रुपला तो मेसेज टाकत असतो, त्यामुळे तुम्हाला मिस ना हो याच्यासाठी तुम्हाला ती जॉईन करायचा आहे. ठीक आहे, आता पहा, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे ही काउन्सिलिंग तुम्हाला तुमच्या मित्रांना देखील शेअर करायची आहे, त्यांना ग्रुपला ॲड करून घ्या. आणि फ्री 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 अशी काउन्सिलिंग आहे. तुम्हाला आधी अजूनही सांगतो, फ्री आहे, पैसे बिसे आपण घेत नाही. ठीक आहे, विद्यार्थ्यां आपला एकच मोटो आहे, प्रत्येक महाराष्ट्रातला विद्यार्थी शिकला पाहिजे फ्रीमध्ये, हाच आपला मोटो आहे आणि हा मोटो आपण लक्षात घेऊन आपण चाललेलो आहोत. तर पहा, M H T C E T counselling यामध्ये तुम्हाला फीचर्स काय आहेत, मी ही पोस्टर ग्रुपला टाकलं होतं, ज्यांनी वाचलं नसेल त्यांच्यासाठी परत एकदा सांगतो. सी सीट अलॉटमेंट सपोर्ट ॲप तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. कॉलेज आणि कोर्स सिलेक्शन यामध्ये यामध्ये भेटणार आहे. डाऊट क्लिअरिंग म्हणजे तुमचे लाईव्ह व्हिडिओमध्ये डाऊट घेण्यात येणार आहे. आणि डॉक्युमेंटची चेकलिस्ट, तुमची कॉलेज लिस्ट तुमच्या पर्सेंटाईलनुसार मी सांगणार आहे कशी बनवायची, ते पण फ्रीमध्ये. ठीक आहे, आता व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करू. सगळ्यात पहिले व्हिडिओचा टॉपिक काय हे तुम्हाला सांगितलं आहे की टॉपिक असा आहे व्हिडिओचा की कोणती ब्रांच चांगली आहे. ठीक आहे, तर हे मी सांगतो. सगळ्यात पहिले तुम्हाला इंटरेस्ट कोणत्या ब्रांचमध्ये हे कमेंट करायचं आहे. ठीक आहे, ब्रांचमध्ये इंटरेस्ट पहा, काही स्टुडंटला मेकॅनिकलमध्ये असेल, ए आयमध्ये असेल किंवा अन्य ब्रांचमध्ये असेल. काही विद्यार्थ्यांना काय ना मनासारखी ब्रांच मिळत नाही, का? कारण की त्यांचे मार्क्स मार्क्स जे असतात ते कमी असतात. आणि मग त्यांनी काय करावे, त्यांच्यासाठी या व्हिडिओमध्ये मी सोल्युशन सांगणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा. तुम्ही जर आपल्या ह्या व्हिडिओला सपोर्ट चांगले केले तर तुमचे काउन्सिलिंगचे असेच व्हिडिओ रेग्युलर पडत राहणार आहेत फ्रीमध्ये. हेच व्हिडिओची तुम्हाला पेड पेड व्हिडिओ असतात हे, आणि ते तुम्हाला अपलोड करतात तुम्हाला त्या ठिकाणं, त्याच्यामुळं तुम्हाला आपले फ्री व्हिडिओचा लाभ सबस्क्राईब केल्यानंतरच भेटणार आहे. ठीक आहे, आता दुसरा मुद्दा म्हणजे second year branch change. Second year branch change याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की सगळ्यात पहिले जर तुमचा result जो आहे तो सोळा तारखेला आहे, ठीक आहे. काहींचा लागला आहे, काहींचा लागणार आहे, ठीक आहे. सोळा तारखेला काहींचा result आहे, काहींचा सतराला. तर तुमचा result जर आधीच तुम्हाला पर्सेंटाईल प्रेडिक्ट करायचे असतील तर तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत, कॉलेज दोस्त घेऊन आलेला आहे M H T C E T percentile predictor. याच्यामध्ये तुम्ही तुमचे मार्क्स एंटर करून पर्सेंटाईल कॅल्क्युलेट करू शकता. तर यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, तुमचे जेवढे मार्क्स आहेत तेवढे मार्क्स या ठिकाणी एंटर करायचे आहेत आणि मार्क्स एंटर केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मॉडरेट लेवल सिलेक्ट करायचे आहे, जसं की moderate, high, low level select केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सबमिट ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट ऑप्शनवरती क्लिक कराल त्यानंतर तुम्हाला नेम, त्याचबरोबर तुमचे कॉलेजचे नेम, त्याचबरोबर तुमची ट्वेल्थची ब्रांच आणि मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. ते जसंही टाकताल त्यावेळी तुमच्यासमोर या ठिकाणी difficulty level, M H T C E टीचे मार्क्स आणि एक्सपेक्टेड पर्सेंटाईल येतील, ठीक आहे. मार्क्स एंटर केल्यावर लगेच तुमचे या ठिकाणी पर्सेंटाईल जितके पडणार आहेत तितके मिळून जातील. कॅल्क्युलेट करण्यासाठी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये आहे, लवकर जा, चेक करा तुमचे मार्क्स. आता चला व्हिडिओ स्टार्ट करू. पहा सेकंड पॉईंटमध्ये काय आहे तर युअर पहा सेकंड इयर ब्रांच चेंज. पहा हे एक हिडन ट्रूथ आहे की भरपूर जणांना माहीतच नसतं की ब्रांच चेंज करता येते. फर्स्ट इयरला जर तुम्हाला आत्ता मी जो क्वेश्चन्स केला होता या ठिकाणी, जर काही विद्यार्थ्यांना मनासारखी ब्रांच मिळत नाही मग त्यांनी काय करावे, तर त्याचं उत्तर या ठिकाणी आहे. पहा तुम्हाला जर समजा कॉम्प्युटर लागते आणि मॅकॅनिकल भेटले आहे पर्सेंटेजच्या कारणामुळं, पण तुम्हाला मॅकॅनिकलचं कॉम्प्युटरमध्ये जायचं आहे, ब्रांच चेंज करायची आहे, तर तुमच्यासाठी काय असतं, सेकंड इयरला तुम्हाला ब्रांच चेंज करता येते सेकंड इयरला, पण त्याच्यासाठी तुम्हाला हाय पर्सेंटाईल लागतात. बरेच जण ब्रांच चेंज करतील, ठीक आहे, बरेच जण सेकंड इयरला ब्रांच चेंज करतील, त्याच्यामुळे तुम्ही एकटेच नसणार आहेत ब्रांच चेंज करायला. म्हणून आपली तयारी चांगली पाहिजे, एकदम बेस्ट तयारी पाहिजे आणि तरच ब्रांच चेंज करता येईल तुम्हाला, ठीक आहे. तुमचे पर्सेंटाईल चांगले पाहिजे, तुमची तयारी चांगली पाहिजे, त्याचबरोबर तुमचा जे हिडन ट्रूथ म्हणजे ब्रांच चेंज भरपूर जणांना माहीत नाही. आता हे व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेल. आता बघा त्यानंतर तिसरा मुद्दा आहे नो your branches. तुमच्या ब्रांच माहिती करून घ्या. टेक ब्रांच असते, कोर ब्रांच असते आणि अदर ब्रांच असते. मी याचा डिफरन्स काढलेला आहे. असा चार्ट तुम्हाला पी पी टी कुठंही पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा अशी पी पी टी बनवून तुम्हाला समजून सांगितलं जात नाही, तर ह्या फ्री काउन्सिलिंगमध्ये ते सांगितलं जातं. चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि कमेंट करायची कशी वाटते ही free counselling, काही इम्प्रूव्हमेंट हवे आहेत का, तुम्हाला काही अडचणी असतील तर त्या कमेंट करू शकता, ठीक आहे. पहा टेक ब्रांच आणि सेमी कोअर ब्रांच आणि कोअर आणि नॉन टेक ब्रांच या तीन प्रकारच्या ब्रांच असतात. त्याचा डिफरन्स फरक समजून घेऊया. सगळ्यात पहिले टेक ब्रांच ही हाय डिमांड असते, हाय भरपूर जणीला टेक ब्रांच आम्हाला लागते. कोणकोणते असतात, कॉम्प्युटर असतात, त्यानंतर तुमच्या सी ई असतात, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, कॉम्प्युटरच्या दोन ब्रांच आहेत तुम्हाला माहीत असेल, C S C, C S C, I T, हे सगळे कॉम्प्युटरचे टेक्निकलचे क्षेत्र आहेत, टेक ब्रांच आहेत, हाय डिमांड ब्रांच आहेत.
आता याच्यामधूनच आता आलेलं आहे A I, A I M L, A I D S, cyber security ह्या ब्रांचेस आलेल्या आहेत. ह्या पण टेक ब्रांच म्हणूनच ओळखल्या जातात. आता याचं मी सगळ्यात शेवटी सांगतो काय विषय आहे तो. तर सगळ्यात पहिले पहा semi core branch. Semi core branch म्हणजे ही मीडियम डिमांडची ब्रांच आहे. यामध्ये ई एन टी सी असेल, ई एन टी सी देखील खूप स्कोप ब्रांच आहे. ई सी असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, इलेक्ट्रॉनिक्स आणि E N T C same branch आहेत. आणि सी ई म्हणजे कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये पण एक ब्रांच आहे कॉम्प्युटर इंजिनिअरिंगची, ती सेमी कोर ब्रांचमध्ये येते. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या, सेमी कोर ब्रांचमध्ये ही कॉम्प्युटर इंजिनिअरिंग येते. आणि भरपूर जणांना माहीत नसतं की कॉम्प्युटरच्या पण चार पाच शाखा पाडतात, त्याच्यामुळे ते फक्त एकच कॉम्प्युटर टाकतात आणि त्यांचा नंबर लागत नाही. त्याच्यामुळे आपल्या काउन्सिलिंगमध्ये ते फ्रीमध्ये सांगतो आपण. कोर आणि नॉन टेक, कोर आणि नॉन टेक पहा मोस्ट डिमांड ब्रांच आहे. मोस्ट डिमांड का म्हणतोय पहा, याचं पुढेही मी उत्तर सांगेल. इलेक्ट्रिकल असेल, मेकॅनिकल असेल, सिव्हिल असेल, इन्स्ट्रुमेंटेशन असेल, मॅन्युफॅक्चरिंग असेल, रोबोटिक्स असेल, प्रिंटिंग असेल, या सर्व ब्रांच ज्या आहेत त्या कोरमध्ये येतात आणि त्या नॉन टेक्निकल आहेत आणि यांचा स्कोप काय कधी कमी होणार नाही. आता पहा तुम्हाला सांगतो, सगळ्यात पहिले तुम्ही या ठिकाणी पहा ए I, A I he ब्रांचने मार्केट खाल्लं अख्खं. सी एस सी ई सगळ्या कॉम्प्युटरचं मार्केट काही दिवसांनी जाणार आहे, कारण की ए आय प्रत्येक क्षेत्रात आलेला आहे. ए आयने कोड रन होतोय, ए आयने सॉफ्टवेअर बनत आहेत, ए आयने ॲप डेव्हलप होत आहेत, ए आयने वेबसाईट्स बनत आहेत, मोठमोठे कोड रनर जे आहेत त्यांनासुद्धा ए आय मागं टाकत आहे. तर असं ए आयमध्ये आहे की ती ब्रांच देखील एक महत्त्वाची ब्रांच झालेली आहे. मग तुम्ही ही ब्रांच कशी मिळवता येईल त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ही ब्रांच जर तुम्हाला मिळाली तर किती छान होईल. तुम्ही कोणता ब्रांच पाहता, ह्या ब्रांच पाहता, ह्या ब्रांचमध्ये राहिलंच काही नाही. आता स्कोप सगळा इकडं आणि इकडं आहे. A I, electrical, mechanical, civil. सिव्हिलमध्ये A I कधी येऊ शकत नाही, येणारही नाही. घर बांधायला माणूसच लागणार आहे. ठीक आहे, इलेक्ट्रिकल मेकॅनिकलमध्ये पण माणसंच लागणार आहे. इन्स्ट्रुमेंटेशन, मॅन्युफॅक्चरिंग, रोबोटिक्स, रोबोटिक्समध्ये ए आय आहे, रोबोटिक्स म्हणजेच ए आय, ही एक स्पेशल ब्रांच आहे. आणि प्रिंटिंग याच्यामध्ये पण ए आय नाही. How to select branch, branch select कशी करायची मग? तर ब्रांच सिलेक्ट करताना तीन महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला पाहण्या पाहावं लागणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काय, तर या ठिकाणी पहा placement goal. Placement goal, choose tech branch. जर तुम्हाला प्लेसमेंट पाहिजे असेल तर टेक टेक ब्रांच तुम्हाला घ्यायची. ठीक आहे, प्लेसमेंटसाठी टेक ब्रांच तुम्हाला घ्यायची. आता त्यानंतर आहे हायर स्टडी. हायर स्टडी म्हणजे काय, तर तुम्हाला एक्झाम द्यायची असतील गेट, आता ही एक्झाम गेट आहे, अजून दोन चार प्रकारचे एक्झाम्स आहेत, त्या जर तुम्हाला द्यायच्या असतील तर तुम्ही कोर कोणतीही कोर ब्रांच सिलेक्ट करू शकता. कोणतीही कोर ब्रांच कोणत्या आहे, तर कोर ब्रांच ह्या ह्या कोर ब्रँच आहेत. आता बघ, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला आता मी या ठिकाणी सांगत आहे. पहा, गव्हर्मेंट एक्झामसाठी, गव्हर्मेंट एक्झाम जसं की यू पी एस सी झालं, एम पी एस सी झालं, यांच्यासाठी कोणतीही ब्रँच चालते, पण मोर टाईम स्टडी आणि त्याचबरोबर लाईक इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, सिव्हिल ह्या ब्रांच आहेत ज्या की इम्पॉर्टंट आहेत. इम्पॉर्टंट ब्रँच कमून म्हणतो की गव्हर्मेंट जॉब्स या ब्रँचला आहे. यू पी एस सी देता येते, एम पी एस सी देता येते. म्हणजे गव्हर्मेंट एक्झामसाठी जर तुम्ही तुम्हाला गव्हर्मेंट एक्झाम द्यायची असतील तर तुम्ही दोन ब्रँच निवडू शकता, तीन ब्रँच निवडू शकता, mechanical, electrical, civil. Higher study GATE exam द्यायची असेल तर कोणतीही कोर ब्रँच निवडू शकता. कोर ब्रँचमध्ये देखील मी सांगितले आहे. प्लेसमेंट पाहिजे असेल कंपनीमध्ये, प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब पाहिजे असेल तर तुम्ही टेक ब्रँच निवडू शकता. टेक ब्रँचमध्ये तुम्हाला सांगितलं आहे कोणत्या टेक ब्रँचमध्ये येतात, समजतंय. चौथा पॉईंट चालू झालेला आहे आणि चौथा संपलेला पण आहे. तर पहा, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे ही गोष्ट ती की कुणी सांगत नाही, कोणतीही काउन्सिलिंग असो कुणीही सांगत नाही. Cut off reality, cut off reality काय आहे कट ऑफ रियालिटी? तर पहा, कट ऑफची एक रियालिटी आहे ती मी सांगत आहे या ठिकाणी. एक मिनटं विद्यार्थी मित्रांनो, पहा कट ऑफची रियालिटी काय आहे. तर तुमचं आता भरपूर जण म्हणतात की आम्हाला पुण्याच्या कॉलेजला जायचं आहे, मुंबईच्या कॉलेजला जायचं आहे, हे जे कॉलेज आहेत इथले कॉलेज आम्हाला बेस्ट वाटतात, खर्चही तसाच बेस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. पण जा, मी काय म्हणत नाही जाऊ नका, पण यांचा कट ऑफ पाहून जा, कारण की ज्या टायर थर्डच्या ज्या कॉलेज आहेत ते सुद्धा कट ऑफ त्यांचा हाय लागू राहिला आहे. का? कारण की विद्यार्थी संख्या जास्त आहे आणि जास्त टेक ब्रँचला जास्त संख्या आहे. त्यामुळे तुम्ही अशा ब्रँच निवडा ज्या ब्रँचला कुणीही जाऊ नाही राहिलं, त्या ब्रँच तुम्ही निवडू शकता. कारण आणि कट ऑफ पण पाहायचा आहे. तुम्ही कॉलेज कोणतंही असो, ठीक आहे, कॉलेजचं दुमत नाही, पण ब्रँच ही तुमच्या कायम सोबत राहणार आहे. कॉलेज चेंज होतं, चार वर्षांनी कॉलेज तुम्ही फक्त चार इयर्स पुरतं तुमचं कॉलेज सोबत असतं, पण ब्रांच ही कायम सोबत असते. ब्रांच तुम्हाला सोडता येत नाही. नंतर चार वर्षानंतर ज्याच्यातून डिग्री झाली आहे त्याच ब्रांचला तुम्हाला हे करावं लागतं. तर ही काही इम्पॉर्टंट आपण माहिती सांगितलेली आहे आणि व्हिडिओ खूप मोठा झाला असेल तर तुम्ही पाहिला शेवटपर्यंत त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद. आणि अशाच काउन्सिलिंगच्या फ्री तुम्हाला कोर्स जर तुम्हाला पाहायचा असेल तर चॅनलला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, त्यांना या फ्री काउन्सिलिंगचा लाभ मिळवून द्यायचा आहे. कारण की बाहेर जी काउन्सिलिंग आहे ती तुम्हाला माहिती आहे की साऱ्या दीड हजारपर्यंतच्या काउन्सिलिंग आहेत आणि त्या काउन्सिलिंगमध्ये आपल्या इतकी पण फॅसिलिटी नाही जी की फ्रीमध्ये आहे. फ्रीमध्ये काउन्सिलिंग आहे, त्यामध्ये फॅसिलिटी कुठंच नाही इतकी, ठीक आहे. तर भेटूया पुढच्यामध्ये अशा नवनवीन व्हिडिओसाठी. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.